नमस्कार मंडळी, दिवाळी स्पेशल आपण घेऊन येत आहोत एक दिवसीय कोकण सहल फक्त 5600 रुपयात चार व्यक्तींकरिता ते 7000 रुपयात सहा व्यक्तींकरिता.
पण सर, एका दिवसात सहल शक्य आहे का?
होय, ही सहल शक्य आहे. पुण्यातून आपण सकाळी 6 वाजता आपण प्रवास सुरू करतो ते रात्री 10:30 वाजता आपण परतीचा प्रवास पुण्यात तुमच्या घरापर्यंत ड्रॉप करतो. तुमच्या घरापासून पिकअप आहे, तुमच्या घरी ड्रॉप असणार आहे. आपण सकाळी 6 वाजता सुरू केलं, 10:30 वाजता आपण असणार आहोत हरिहरेश्वर येथे. 12 वाजता आपण असणार आहोत श्रीवर्धन येथे. 1:30 वाजता आपण असणार आहोत आरावी बीच येथे. कोडवली कोस्टल रोड, शेखाडी व्ह्यू पॉईंट करून दिवेआगर येथे आपण असणार आहोत 2:30 वाजता. सुवर्ण गणेश मंदिराचे दर्शन घेऊन, जेवण करून आपण 3 ते 10:30 वाजल्यापासून संध्याकाळी 6, 6:30 वाजेपर्यंत आपण असणार आहोत दिवेआगर बीच येथे.
दिवेआगर बीचवरनं आल्यावर मुलींसाठी कपडे चेंजिंगचं काय?
आहे ना, महिलांसाठी, त्यानंतर जेंट्ससाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, मुलींसाठी चेंजिंग रूमसुद्धा दिवेआगर बीच येथे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर अल्पदरामध्ये अल्प कालावधीसाठी रूमसुद्धा उपलब्ध असते.
त्यानंतर सर, महिलांसाठी सुरक्षेचं काय?
महिलांसाठी आणि मुलींसाठी आपले अनुभवी चालक आहेत. 25 वर्षाचा आपला एक्सपिरियन्स आहे, जो तुम्हाला अमूल्य अशी आणि आनंदमय सहल घडवून आणतो. तर काय करायचं आहे आपल्याला? जर का कोकण दर्शन करायचं असेल तर बुक करायचं आहे
YOGIRAJ tours and travels, Pune.
7620880080 या क्रमांकावरती कॉल करा आणि आपली कोकण सहल बुक करा. धन्यवाद.